भाजप नेते आणि माजी मंत्री Sudhir Mungantiwar यांनी एका कार्यक्रमात तल्लीन होत भजन गायलं. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात मुनगंटीवार यांना अद्यापही स्थान मिळालेलं नाही. फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळात अर्थनियोजन, वन यासारखी ताकदवान मंत्रालय सांभाळणाऱ्या मुनगंटीवारांना शिंदेंच्या कार्यकाळातही वन आणि सांस्कृतिक कार्यासारखी कमी महत्त्वाची खाती मिळाली होती. मात्र सध्याच्या सत्ता काळात मुनगंटीवार यांना सत्तेतील मंत्रिपदाचं दार उघडण्याची प्रतीक्षा आहे. त्यामुळे Ballarpur शहरात भजन मंडळांना साहित्य वितरण कार्यक्रमात त्यांनी सहज गायलेल्या Ughad Daar Deva आता Ughad Daar Deva या भजनाची चांगलीच चर्चा रंगली आहे.
उघडदार देवा आता उघडदार देवा.
पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची, सरावल्या हातांनाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
मन उघडदार देवाचा देहाजीची जोडी भक्तीचा ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.